नमस्कार शिक्षक बंधूंनो, या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाचं म्हणजे इयत्ता पाचवी, इयत्ता आठवी यांचे गुणदान कशा पद्धतीनं करायचं याबद्दलची माहिती आपण घेणार आहोत. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. तसेच शैक्षणिक अपडेटसुद्धा मी या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला देत असतो. तर चला पाहूया आज महत्त्वाचं म्हणजे की कशा पद्धतीनं गुणदान करावयाचे आहेत आणि कशा पद्धतीनं गुणदान करणं गरजेचं आहे याबद्दलचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. प्रथम सत्राचे गुणदान आपण श्रेणी पद्धतीनं केलेले आहेत. विद्यार्थिनी आहे आकारिक व संकलित गुणनोंद तक्ता या पद्धतीनं विद्यार्थ्याचे नाव, परीक्षा क्रमांक, इयत्ता पाचवी व इयत्ता आठवी अशा पद्धतीनं आपण लिहितोय. प्रथम भाषा मराठी, द्वितीय भाषा इथे आठवीसाठी संस्कृत किंवा हिंदी, पाचवीसाठी हिंदी, त्याच्यानंतर तृतीय भाषा इंग्रजी, गणित आणि परिसर अभ्यास एक, परिसर अभ्यास दोन हा एकत्रित करून आपल्याला पाचवीला घ्यावयाचा आहे. कला, कार्यानुभव आणि शारीरिक शिक्षण किंवा आरोग्य शिक्षण या पद्धतीनं आपण नोंदी करत असतो. यामध्ये आपण पाच तंत्रांचा वापर करत असतो. चाचणी हे महत्त्वाचं तंत्र असतं. त्याचबरोबर इकडे प्रात्यक्षिक किंवा तोंडी यामधून आपण घेत असतो आणि लेखीचे इयत्ता पाचवीसाठी आपण इथे चाळीस गुण घेत असतो. त्याच पद्धतीनं आपण इयत्ता आठवीसाठी इथं लेखीचे पन्नास गुण घेत असतो आणि तोंडी आणि प्रात्यक्षिक दहा गुण घेत असतो. म्हणजे या पद्धतीनं आपण प्रथम सत्राचं श्रेणी तयार केलेली आहे. कला, कार्यानुभव आणि आरोग्य शिक्षण यामध्ये आपण संकलित मूल्यमापन घेत नाही, म्हणून मी या पद्धतीचा इथे डॉट तुम्हाला दिलेला पाहायला मिळतो. आता राहिलं द्वितीय सत्राचं कशा पद्धतीनं घ्यायचंय, तर द्वितीय सत्र या पद्धतीनं घ्यावयाचं आहे. संकलित मूल्यमापन वार्षिक परीक्षा यामध्ये मी तुम्हाला इथे निळ्या इच्छा आपलं पिवळ्या याच्यामध्ये दिलेलं आहे. आता तुम्ही ज्यावेळेस वही भरत असाल त्यावेळेस प्रथम भाषा आणि आकारिक मूल्यमापन तुमचं पूर्ण झालं असेल घटक चाचणी हे तंत्र घेऊन, परंतु आपल्याला गुणपत्रकावर आता फक्त काय नोंद करायची आहे येणाऱ्या पुढच्या पेजवर, तर आपल्याला फक्त यातले तोंडी, जर समजा यदाकदाचित पाचवीचा असेल तर चाळीस आणि आठवीचा असेल तर पन्नास, मग पन्नास पैकी पाचवीचे एकूण पाच विषय होतात म्हणजे अडीचशे, अडीचशे भागीला जेवढे विद्यार्थी त्याला शेकडा पद्धतीनं आपण गुणवान गुणांची टक्केवारी काढू शकतो. आणि त्याच पद्धतीनं दहा प्लस पन्नास एकूण साठ, सहा सहा छत्तीस म्हणजे तीनशे साठ, तीनशे साठपैकी किती गुण पडले हे इथं आपल्याला लिहायचं आहे. आणि या याची श्रेणी इथे लिहिणं अपेक्षित आहे. म्हणजे या स्तंभाचे मार्क आपण आपल्या गुणपत्रकावर श्रेणीच्या जागी आपण काय करणार आहोत, यावेळेस द्वितीय सत्रामध्ये गुण घेणार आहोत आणि इथे श्रेणी घेणार आहोत. या पिवळ्या याच्यामध्ये आपण इथं श्रेणी घेणार आहोत. तर अशा पद्धतीनं आपल्याला नोंदी करायच्या आहेत. म्हणजे थोडक्यात जर बघितलं तर जो काही आपला हा नोंदींचा तक्ता आहे, फक्त आपण इथं श्रेणी घेत असतो आणि इथे गुण घेत असतो. त्याचऐवजी आता इथे आपल्याला द्वितीय सत्रात काय करायचे, हे जे इथे अ ब शंभर आले हे गुण न घेता इथे तोंडी आणि लेखी किंवा प्रात्यक्षिक याचे साठ पैकी आलेले गुण आपल्याला घ्यावयाचे आहेत. आता इयत्ता पाचवीसाठी जर आपण बघितलं तर इयत्ता पाचवीसाठी आपल्याला पन्नास पैकी या पन्नास पैकी कमीत कमी अठरा गुण असणं अपेक्षित आहे पास होण्यासाठी. आणि जर आपण सहावीचं आठवीचं जर बघितलं तर साठ पैकी आपल्याला कमीत कमी एकवीस गुण असणं आहे पास होण्यासाठी. जर एखादे विद्यार्थी या गुणांमध्ये जर कमी मार्क असतील तर त्याला आपल्याला जूनपर्यंत नवीन शैक्षणिक धोरणानुसार जूनपर्यंत नवीन पेपर तयार करून त्याला एकवीस गुण देणं अपेक्षित आहे. तर शिक्षक बंधूंनो, आपण दहा गुण तर देतोयच, मग विद्यार्थ्याला कमीत कमी अकरा गुण आठवीला घेणं गरजेचं आहे आणि पाचवीला आठ गुण घेणं गरजेचं आहे. जर आठ गुण आणि अकरा गुण तो घेत नसेल तर आपल्याला जूनमध्ये त्याची पुनर्पुन्हा परीक्षा घेणं अपेक्षित आहे आणि त्याला पास करून पुढच्या वर्गात नेणं अपेक्षित आहे. याचसाठी हा ही पद्धत आपल्याला इथे पाहावयास मिळते. म्हणजेच आपल्याला इथे या पद्धतीनं गुण घेणं अपेक्षित आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना माझा नमस्कार.